म्हणजे आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी राजन शेंडे. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातून एका मोठ्या तालुक्यामध्ये आलो, ज्या तालुक्याचं नाव आहे चिमूर. तर इथल्या परिस्थिती, इथल्या विद्यमान सरकारने किती चांगले कार्य केले, आता सध्याच्या चुनावचा माहोल काय आहे, तर परिस्थिती जाणून घेऊ लोकांशी. सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझे नाव करण चौरे आहे.
काय आहे चिमूरची सध्या परिस्थिती?
चिमूरची सध्या परिस्थिती आमदार बंटीभाऊ भांगडिया यांच्या विकास कामाकडे पाहून आमचं सगळं सहकार्य कमळ या चिन्हाला प्रदान.
अच्छा, सरांनी आजपर्यंत असे कोणते महत्वाचे मोठे कामे केले?
मोठे काम नॅशनल हायवे उमरेड ते उमरेड चिमूर वरोरा असं नॅशनल हायवेचे त्यांनी मंजुरी करून त्या कामाला सुरुवात होऊन काम पण पूर्णपणे झालेलं आहे.
आणखी शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्यांसाठी गोसीखुर्द प्रकल्पाचं पाणी पाईपलाईनद्वारे आमच्या चिमूर क्षेत्रातल्या शेतीपर्यंत पोहोचवण्याचे पण त्यांचे काम ते सुरू आहे. आणि रेल्वे लाईनसुद्धा सर्वे याचे झाले, रेल्वे लाईनचे पण मंजुरी केलेली आहे.
ठीक आहे सर, आपण
सौरभ
काय सांगणार तुमच्या आता जे लेटेस्टमध्ये जे कार्य चालू आहे, विद्यमान सरकार होते त्यांनी म्हणजे कामं केले, आणखी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे, कामं खूप चांगले केले आहे पहिल्या ह्याच्यात चालू काळात. तुम्ही जर काय मिळालं समोर कामं जे राहिलेले आहे ते पण पूर्ण चांगले होईल येत्या काळात. विकास कामं चांगलं आहे विकास पहिल्याच्या सरकारपेक्षा.
आता चुनावचा माहोल सध्या म्हणजे कसा लागेल तुमचा, काय?
BJP Modi सरकार.
मोदी सरकार.
विलास श्यामजी धोत्रे.
आज आपल्या चिमूर तालुक्यामध्ये विद्यमान सरकारने कामं जे केले याच्याबद्दल किती पट आनंद आहे?
आम्ही पूर्णपणे 100% आनंदी आहे. आमचा व्यवसाय चांगला आहे आणि व्यवसाय कसा करायचा हे आम्हाला सांगितलं आहे त्यांनी महत्त्वाचं. त्याच्यातून प्लस पॉईंट निघत आहे आमचे. आमचा नेता पण तेच सांगते आणि जे देशाचे पंतप्रधान आहेत ते सुद्धा त्यांचे प्लस पॉईंट आहे का व्यवसाय स्वतः करा आणि लोकांना व्यवसाय द्या बा.
म्हणजे आतापर्यंत जे विद्यमान सरकारने जे कामं केले याच्यामध्ये तुम्ही आनंदी आहे?
हो हो, पूर्णपणे त्याच्यामध्ये काही तकलीफ नाही आम्हाला. व्यापारामध्ये काही तकलीफ नाही.
सरकारकडून असे एक दोन कामं उत्कृष्ट जे केले
हां, त्याच्याबद्दलही आनंदी आहे. पूर्ण कार्यक्रम चांगले चालू आहे त्यांचे.
बरं, निवडून आल्याच्या नंतर काय अपेक्षा ठेवता भाऊसाहेबाकडून?
त्यांच्याकडून आणखी आम्ही समोरच्या अपेक्षा ठेवून आमचा व्यवसाय कसा वाढवा, आमच्या व्यवसायासाठी काही योगदान कसं, बँकेचं तुरंत कसं लोन मिळेल याच्यासाठी आमचं हे राहील प्रयत्न मोदी सरकारकडून.
ठीक आहे, ठीक आहे, thank you sir. आपलं
माझे नाव शरद हिंगे, प्रॉपर चिमूरचं.
सरकारने आतापर्यंत तुम्हाला म्हणजे आनंद मिळेल किंवा तुम्ही जसं म्हणजे उत्कृष्ट दर्जाचे एक उमेदवार निवडून आणणार आहात, याच्याबद्दल काय सांगणार?
तर आमच्या चिमूर भागामध्ये म्हणजे आमच्या Loksabha क्षेत्रामध्ये माननीय अशोकजी नेते साहेबांचं काम खूप छान आहे आणि इथचे जे स्थानिकचे जे आमदार आहे माननीय बंटीभाऊजी भांगडिया यांचे पण खूप छान नेतृत्व असल्यामुळे इथच्या अशोकजी नेते साहेबांच्या सहकार्य सगळ्या लोकांच्या आणि सगळ्यांच्या मतातले माननीय अशोकजी नेते साहेब सगळ्यांचे आदर करणारे लोकनेते आहे आणि देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या विश्वास ठेवून इथचे BJPमय वातावरण आहे.
म्हणजे भाऊसाहेबाचे कामं उत्कृष्ट आहेत, ठीक आहे ना? येणाऱ्या इलेक्शनमध्ये भाऊ हात मारेल असं तुम्हाला वाटत आहे?
100% सर.
ठीक आहे, thank you sir. आणखी काय सांगता येईल तुम्हाला जर बोलता येईल तर?
आमच्या इकडचा विकास गंगा म्हटलं तर खूप छान आहे. केंद्रातले कामं भरपूर आहे. इकडच्या सन्मान निधी शेतकऱ्यांसाठी भरपूर मोदी साहेबांचे सन्मान निधी मिळतात आणि महिलांसाठी ज्या बी सुविधा आहे त्या सगळ्या सुविधा इथपर्यंत पोहोचल्या, स्थानिक लोकांपर्यंत सगळ्या सुविधा केंद्राच्या पोहोचतात. आणि इथचे जे स्थानिकचे जे आपले आमदार आहेत माननीय बंटीभाऊजी भांगडियाजी यांचं खूप छान नेतृत्व असल्यामुळे इथच्या लोकांना 100% विश्वास आहे की BJP जे करू शकेल ते काँग्रेसवाले करू शकणार नाही.
अपने से जुड़ा हुआ पांढरेला मोमिन पटेल. हाँ बोलेगा ना.
ठीक आहे.
त्याच्यामुळे BJPच्या 100% चान्सेस असणार.
हाँ तो लो ना, लो ना, हजार
बंटी भाऊचे असे एक दोन कामं सांगा जे तुम्हाला आवडले.
सगळे कामं चांगले आहेत.
अच्छा, सध्याचे आता 19 तारखेला इलेक्शन आहे, याच्यामधून कुणाला पाहाल तुम्ही?
बंटी भाऊ.
सगळे एखादं काम सांगा ना महत्वाचं जे बंटी भाऊ साहेबांनी केलं ते.
रोड बनत आहे, बनत आहे, सगळं कामं चालू आहे.
माझे नाव मोहम्मद फारुख अब्दुल कदीर शेख.
काय सांगाल आपण चिमूरच्या, म्हणजे आता जे जनता आहे कोणाला निवडून देणार?
आता जनता मोदी साहेबाच्या आशीर्वादानं कमळला निवडून देणार.
बरं, इथल्या विद्यमान सरकारने कुठपर्यंत कामं केली आहे?
इथल्या विद्यमान सरकारनं रोड बनवले, लाईटं बनवले, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला आहे याच्या लोकांना. आणखी जे जे समस्या होती लोकांची, नळं आले घरोघरी, हे सगळं बंटी भाऊच्या माध्यमातून आलेले आहेत. का म्हणते त्याला, स्मशानभूमीला इकडं सगळे म्हणजे नगर परिषदच्या काम झाला आमच्या, सगळे कामं भाऊच्या याच्यातून झालेले आहे.
म्हणजे बोला.
गुणवंत गुलाबराव मांडवकर.
काय सध्या चिमूरची परिस्थिती, विकास कामं काय म्हणतात?
छान आहे, एक नंबर जोरामध्ये.
विद्यमान सरकारकडून आपण किती पट खुश आहात?
100%.
100%. काय आजकाल कसं आहे, क्षेत्रामध्ये तर प्रगती होते, पण आणखी तुम्हाला जे भाऊ आहेत आता निवडणुकीसाठी निवडून आल्याच्या नंतर त्यांच्याकडून तुम्हाला आणखी कोणती अपेक्षा आहे?
रेल्वेची अपेक्षा पूर्ण झाली त्यांना.
कोणकोणत्या अपेक्षा पूर्ण झाल्या?
रस्त्याचे रोड झाले आहे, नाल्या झाल्या आहे, नळाचं पाण्याची सुविधा झाली आहे. वरून मुद्रा लोनच्या स्कीमा आम्ही घेतल्याच आहे.
कास्तकारासाठी काय सांगणार?
2000 3 6 12,000 रुपये येऊनच राहिले याच्या आधी काही येत नव्हते.
काही लोक म्हणतात कास्तकाराला जरी 12,000 रुपये येते, पण GSTच्या माध्यमातून सरकार हा
नाही नाही नाही, कास्तकाराला काय कोणता GST बसून झाला काय
ते बसते, ते सगळ्याला बसते असं म्हणणं आहे तुमचं.
महागाई वाढली त्याच्यानुसार तर खर्च कटणारच आहे.
म्हणजे विद्यमान सरकारवर तुम्ही म्हणजे आनंदी आहात.
एक नंबर आनंद.
कोल्ड्रिंक.
काय आता पहिल्याच्या पेक्षा चिमूरची परिस्थिती कशी वाटते? आधी 10 वर्षामध्ये ना आता काय वाटते?
नाही, आता 10 वर्षापेक्षा आता चांगली आहे.
काय रोड वगैरे कसे?
छान आहे रोड.
पहिल्यापेक्षा परिस्थिती बदलल्यासारखी वाटते चिमूरची? ठीक आहे, thank you.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.